हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत पहाटेच्या 5:30 आणि साहेब म्हणजे नुकतेच गेलेत कामाला. आणि त्यानंतर मी थोडा वेळ बसून कोमट पाणी वगैरे पिलं आणि थोडंसं रिलॅक्स केलं आणि त्यानंतर मी इथे किचनमध्ये परत आले. आणि आता इथे डबा वगैरे बनवताना जे काही किचन घाण झालं होतं, म्हणजे पीठ वगैरे थोडंफार सांडलं होतं, तर त्यामुळं मी इथे जो गॅस स्टोव आहे तो स्वच्छ पुसून घेतला आहे आणि किचन प्लॅटफॉर्म पण पुसून घेतला आहे. आणि डबा बनवताना जे काही भांडे वगैरे राहिले होते ते सगळे मी वॉश बेसिनमध्ये घासायला टाकले आहेत. आणि त्यानंतर भांडे वगैरे घासून झाल्याच्यानंतर मी इथे अनुष्कासाठी नाश्ता बनवायला सुरू केला आहे. तर प्रत्येक लेडीजला म्हणजे रोजच्या दिवसात एकच प्रश्न पडलेला असतो की भाजीला काय करायचं आणि मुलांच्या डब्याला काय बनवायचं. तर हा प्रश्न म्हणजे रोजच्या रोज आपल्यासमोर उभा राहतो आणि रोजच्या रोज म्हणजे आपल्याला काही ना काहीतरी ॲडजस्टमेंट करून काही ना काहीतरी करावंच लागतं. कधी आपण हौसेनं बनवतो तर कधी कधी ॲडजस्टमेंट करून काहीतरी बनवतो. तर तसंच काहीतरी झालं आहे आज. ते म्हणजे मला काही सुचत नव्हतं की डब्याला तिच्या काय करायचं. म्हणजे साहेबांना तर डब्बा वगैरे दिला होता, पण अनुष्काचं म्हणजे पोहे वगैरे सतत दिला किंवा शाबू वगैरे दिला तर ती कंटाळून जाते. त्यामुळं आज थोडंसं काहीतरी वेगळं बनवावं म्हणलं. तर आज मी इथे तांदळाच्या पिठाचा डोसा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, थोड्याशा मिरच्या म्हणजे 4 मिरच्या होत्या आणि थोडासा कढीपत्ता घेतला आहे इथे. तर कढीपत्ता इथे थोडासा सुकलेला आहे, तर सुकलेला कढीपत्ता छान लागतो याच्यामध्ये. तर आता मी हे तांदळाचं पीठ घेणार आहे. तर एक वाटी मी तांदळाचं पीठ घेणार आहे.
आणि तांदळाचं पीठ ना एकदम सैल असे घेणार आहे, जास्ती असं दाबून वगैरे वाटी भरणार नाही, तर सैल पद्धतीने वाटी भरणार आहे एकदम. हे बघा, अशा पद्धतीने वाटी भरली आहे, जास्ती दाबून वगैरे पीठ भरलं नाही. आणि आता ह्या वाटीने हे पीठ घेतलं आहे, तर आता ह्याच वाटीने मी पाणी पण घेणार आहे. तर एकूण म्हणजे 2.5 ते 3 वाटे पाणी लागेल इथे. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. आणि आता इथे चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे मी. आणि त्यानंतर हे जे कापलेले भाज्या आहेत, म्हणजे भाज्या तर काही तसं नाही आहे, कांदा, टोमॅटो, मिरची आणि कढीपत्ता एवढंच आहे फक्त, कोथिंबीर वगैरे आणि शिमला मिरची वगैरे काही मी टाकलं नाही यामध्ये. आणि बाकी गाजर वगैरे त्याची टेस्ट मला आवडत नाही, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता इथे मी एक वाटी पाणी टाकलं आहे, म्हणजे थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि व्यवस्थित हे जे पीठ आहे हे मिक्स करून घ्यायचं, हे कांदा वगैरे. तर त्यानंतर आता ही दुसरी वाटी. तर तसं तर मग आपल्याला हे बॅटर जे आहे ना ते एकदम पातळ असं करायचं आहे. आणि आता ही तिसरी वाटी पाणी चालू आहे. तर एवढं पाणी टाकलं मी, पण हा जो टोप आहे ना तो छोटा होता थोडासा आणि हे बॅटर जास्ती होतं, त्यामुळं मी हे बॅटर जे आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं, कारण की व्यवस्थित असं मिक्स करता येत नव्हतं याला. आणि आता हे बॅटर जे आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे आणि ह्या मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून ते तयार झालं आहे. तर कसं असतं, आपण एखादी कुठलाही पदार्थ बनवायला गेलो तर प्रत्येक वस्तू असतेच असं नाही, आणि एखादी वस्तू असते एखादी वस्तू नसते, त्यामुळं आपल्याला म्हणजे थोडंसं टेन्शन येते, म्हणजे काय नेमकं बनवायचं, एखादी वस्तू आहे एखादी वस्तू नाही, त्यामुळं थोडंसं म्हणजे हे होतं. आणि सगळ्या वस्तू जर व्यवस्थित असतील ना तर माणसाला काही वाटत नाही. पण आता माझं तर असंच असतं नेहमी की एखादी वस्तू असते तर एखादी वस्तू नसते माझ्याकडं. तर एखादी वस्तू नसली तरीसुद्धा मी एखादी जुगाडू पद्धतीने मी काहीतरी बनवत असते, म्हणजे जेणेकरून मुलांनाही आवडलं पाहिजे आणि थोडंसं वेगळे असं टेस्ट झाली पाहिजे. तर आता याच्यामध्ये काही काही वस्तू नाही आहेत, तर नसलेल्या वस्तू नसू द्या, जे आहे त्याच्यानेच मी बनवणार आहे काहीतरी वेगळं. तर आता हे जे बॅटर आहे ते मी ह्या नॉनस्टिक तव्यावरती अशा प्रकारे टाकून घेतलं आहे. आणि जेव्हा आपण बॅटर टाकतो ना तेव्हा तवा एकदम गरम पाहिजे आणि थोडंसं तेल पुसून ते बॅटर टाकायचं. तर इथे बघा, आणि 1 मिनटंपर्यंत याला व्यवस्थित असं कडक होऊ द्यायचं. 1 मिनटं झाल्याच्या नंतरच हे सगळं चिकटलेलं जे असतं तव्याला त्या बॅटर सगळं व्यवस्थित असं निघतं, म्हणजे डोशाप्रमाणे. तर आता इथे सगळं व्यवस्थित असं सैल झालेलं आहे. तर मी इथे हे पलटी करून घेतलं. तर एकदम क्रिस्पी आणि एकदम छान असा हा नाश्ता तयार झाला होता. आणि असं थोडं वेगळ्या पद्धतीचं जर मुलांसाठी काहीतरी केलं ना आपण, तर मुलं आवडीनं खातात. आणि रोजचं एकच म्हणजे पोहे, शाबू किंवा काही शिरा वगैरे, तर ते रोजचंच हे म्हणलं ना तर मुलं थोडंसं कंटाळल्यासारखं करतात. त्यामुळं असं थोडंसं ॲडजस्ट करून काहीतरी वेगळं बनवलं तर ते आवडीनं खातात. आणि माझी तर मुलं म्हणजे जास्तीच थोडंसं हे करतात खाण्यासाठी, नखरे दाखवतात म्हणजे. आणि अनुष्का जास्ती नखरे दाखवते वैभवपेक्षा. आणि तिला कसं थोडंसं असं म्हणजे चांगलं चांगलं पदार्थ खायला आवडतात, म्हणजे बाहेरून मागवलेले पदार्थ जास्ती खायला आवडतात तिला. त्यामुळं ते बाहेरून मागवून सारखं सारखं खाण्यापेक्षा घरामध्येच जे काही तिला पाहिजे ते वेगळं काही पद्धतीने मी बनवून देते. म्हणजे समोसे म्हणा किंवा वडापाव म्हणा किंवा डोसा म्हणा. तर आता तिला डोसा खायचा होता, पण आता सध्या डोश्यासाठी पीठ वगैरे पण नव्हतं, त्यामुळं मी इथे तांदळाच्या पिठाचा हा डोसा बनवून देत आहे तिला. आणि अशा पद्धतीने एकामागे एक, एकामागे एक मी डोसे बनवत होते. पण ते कडक होण्यासाठी कमीत कमी 1 मिनटं तरी लागत होता आणि त्यामुळे जास्ती वेळ वाया जात होता. त्यामुळं मग मी इथे दोन तवे ठेवले गॅसवरती आणि त्याच्यानंतर मी पटापट सगळे डोसे जे आहेत ते तयार केले. आणि कारण बाकीचे पण कामं पडलेली होती आणि भरपूर उशीर होत होता हे डोसे शेकायला. त्यामुळं अशा पद्धतीने 2 तवे ठेवले मी गॅसवरती आणि पटापट डोसे उरकून ती गेली कॉलेजला, खाल्ली तिने डोसा, नाश्ता वगैरे केला आणि ती कॉलेजला गेली. त्यानंतर मी इथे बेडरूममध्ये आले आणि बेडरूममध्ये जे आहे ते भरपूर पसारा वगैरे पडलेला होता, तर तो सगळा पसारा मी आवरून घेतला. म्हणजे टॉवेल वगैरे सगळे पडले होते, तर ते सगळे काढून सुकायला वगैरे टाकायचे होते. आणि हे बेडशीट जे आहे ते आता सध्या 2 दिवसच झालेलं आहे, तर 3 दिवस मी बेडशीट बदलत नाही. 3 दिवस झाले की मग बेडशीट चेंज करते. तर आता हे बेडशीट जे आहे ते व्यवस्थित काढून फडकून पुन्हा सेट केलं आहे. आणि त्यानंतर ही रजाई पण व्यवस्थित घडी करून वगैरे ठेवते, कारण की कुठेही असा पसारा जर पडला ना, कपडे किंवा काही चादर किंवा काही रजाई किंवा बेडशीट जरी इकडं तिकडं म्हणजे विस्कटलेलं असलं ना, तर ते एकदम खराब वाटतं, चांगलं वाटत नाही ते. त्यामुळं आता मी हे सगळं जे आहे ते ह्याच्यामध्ये ठेवलं पलंगामध्ये. आणि त्यानंतर हे जे टॉवेल होते, ओले टॉवेल होते सगळे, तर हे मी इथे सुकायला टाकले बाल्कनीमध्ये, कारण की बाकीची कामं होईपर्यंत हे टॉवेल वगैरे सुकून होतील. आणि त्यानंतर इथे बसून निवांतपणे मी थोडासा चहा घेतला, कारण की चहा पिल्यावरती थोडंसं फ्रेश वाटतं. आणि अनुष्का जेव्हा कॉलेजमध्ये जाते ना, तेवढं थोडंसं रिलॅक्स होतं, म्हणजे घाई गडबड जास्ती राहत नाही.
आणि आता इथे वैभवला आंघोळीला पाणी पण ठेवलं आहे आणि सोबतच मी इथे डाळीला फोडणी पण देत आहे, कारण की सगळा स्वयंपाक एकदम झाला तर बरं बरं वाटतं तेवढं, कारण नंतर काही घाई गडबड होत नाही. अजून वैभवच्या शाळेला जायला टाईम आहे त्याला, तरीसुद्धा मी पटकन सगळा स्वयंपाक करून घेईन, कारण त्यांनी जर डाळ भात वगैरे मागितला तर डाळ भात पण खाईल, भाजी चपाती पण आहे आणि डोसा पण आहे थोडाफार. आता इथे डाळीला फोडणी देऊन झालेली आहे माझी. त्यानंतर इथे लगेच मी हे सगळं हॉलमध्ये जो पसारा होता तो आवरून घेणार आहे. म्हणजे अंथरूण पांघरुणं मुलांची होती ती सगळी मी घड्या करून व्यवस्थित बेडरूममध्ये पलंगमध्ये नेऊन ठेवते आणि लगेच हॉल जो आहे तो क्लीन करून घेते, कारण हॉल अगोदर क्लिनिंग करणं हे महत्त्वाचं असतं. कारण की म्हणजे कोणीही आपल्या घरामध्ये आलं तर फर्स्ट लुक आपला हॉलच असतो आणि बाकीचं बेडरूम किचन हे नंतर न दिसतं, पण अगोदर दिसायला आपला हॉलच दिसतो. त्यामुळं अगोदर मी हॉलची क्लिनिंग करून घेते. तर इथे आता मी झाडू मारून घेते व्यवस्थित सगळा, आणि सगळा व्यवस्थित असा झाडू मारून झाल्याच्यानंतर मग डस्टिंग करून घेईन, कारण की डस्टिंग अगोदर जर आपण केली ना तर मग ते झाडू वगैरे मारताना थोडंफार धूळ वगैरे असते ते पुन्हा उडून बसत असते. तर त्यामुळं अगोदर मी झाडू मारून घेतला, त्यानंतर इथे व्यवस्थित असे डस्टिंग करून घेते, कारण की डस्ट भरपूर प्रमाणात येते इथे आमच्या इथे. तर प्रत्येक वस्तू रोजच्या रोज पुसून घ्यावीच लागते. एखाद्या दिवशी जर नाही घेतली तर मग त्याच्यावरती धुळीचा थर साठलेला असतो. तर इथे आता हे आमच्या लग्नाचे फोटो आहे ते हॉलमध्ये लावलेले आहेत, तर ते सुद्धा मी व्यवस्थित असं पुसून घेतले. आणि त्यानंतर आता इथे बेडरूममध्ये आले तर बेडरूमचा हा जो टेबल आहे किंवा हे पलंगाचा जो ड्रॉवरचा इथला भाग आहे तो म्हणजे प्रत्येक प्रत्येक ह्याच्यावरती डस्ट साठलेलीच असते रोजच्या रोज. तर असे म्हणजे थोडंसं घाईघाईने का होईना पण पटापट पटापट असं रोजच्या रोज मी प्रत्येक वस्तूवरती हात फिरवत असते. एखादा म्हणजे फॅन वगैरे ही जी म्हणजे आपल्या हाताबाहेरच्या वस्तू असतात ती तेच फक्त मी कधीतरी क्लीन करते. बाकीच्या वस्तू ज्या आहेत त्या रोजच्या रोज डस्टिंग वगैरे करून घेते. आणि घरामध्ये क्लिनिंगचे काम जर थोडंसं लवकर झालं ना तर मग घरामध्ये एकदम फ्रेश वाटतं. आणि माझ्या घरातली तर लादी एकदम पांढरी शुभ्र आहे, त्यामुळं थोडंसं जरी स्वच्छ केलं तर एकदम फ्रेश फ्रेश वाटते लादी. तर आता या लादी वगैरे पुसून झाल्याच्यानंतर मी इथे बाल्कनीमध्ये आले आहे आणि कपडे धुतले होते तर ते सुकायला टाकायचे होते. तर कपडे सुकवण्याचं काम जे आहे ते आमच्या घरामध्ये फार महत्त्वाचं काम आहे, कारण पहाटेच्या टायमामध्ये जेव्हा साहेब कामाला निघतात तेव्हा त्यांचा एखादा जरी कपडा थोडासा थंड जरी असला तरी ते म्हणजे त्यांना थोडंसं हे वाटतं, थंड कपडे वगैरे घालत नाहीत ते, त्यामुळं त्यांचे कपडे व्यवस्थित कडक असं सुकले पाहिजे असं असतं. नाहीतर मग सकाळी सकाळी भरपूर झंझटमारी होते, म्हणजे एक कपडा थंड असला तर दुसरा कपडा लगेच काढून दे, म्हणजे दुसरा शर्ट दे, दुसरी पॅन्ट दे, असं चालू असतं. आणि ती सकाळी सकाळी झंझटमारी करण्यापेक्षा आपले कपडे जे आहेत ते रेग्युलरचे ते व्यवस्थित कडक असं सुकले पाहिजे. त्यासाठी मी कपडे जे आहेत ते एकदम टायमावरती सुकायला घालते. आणि एखाद्या दिवशी जर कपडे सुकवण्यासाठी जर उशीर झाला तर मग त्या दिवशी मग म्हणजे डबल काम होतं माझं. म्हणजे घरातलं जो कपडे सुकवण्याचं स्टँड आहे ना, त्याच्यावरती पुन्हा ते कपडे सुकायला टाकावे लागतात आणि रात्रभर मग फॅनच्या खाली ते कपडे व्यवस्थित असं सुकतात. तर ते कपडे पुन्हा पुन्हा सुकायला टाकण्यापेक्षा ते एकदाच कपडे सुकायला टाकले तर व्यवस्थित असं सुकून निघाले तर डायरेक्ट फोल्ड करून घड्या करून कपाटामध्ये ठेवता येतात. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळं मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.